Hello, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लक्ष्मण गिरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करते. या सगळेजण या. आज आपण 2022चा group C चा पेपर बघणार आहोत. याच्या अगोदर आपले काही क्वेश्चन झाले जुन्या लेक्चरमध्ये, तुम्ही ते पाहून घ्या. आवाज वगैरे येते का सगळं क्लिअर सांगा. आवाज वगैरे सर्व क्लिअर आहे का? या नवीन कोणी असेल तर लवकरात लवकर आपल्या विद्यार्थी मित्रांना आपल्या ग्रुपवरती आपल्या टेलिग्राम आपल्या याची यूट्यूबच्या चॅनलची लिंक शेअर करा सगळ्याला. कोण कोण आला? रम रम गरम अशी थंडी असते रे सांगा. <laughs> चला त्यानंतर 42 नंबरचा प्रश्न. 42 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा या दोन देशांना लागून आहेत? खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा या दोन राज्याला लागून आहेत? हा काय असा भारताचा नकाशा आहे. सांगा कोणत्या राज्याला दोन देशांच्या सीमा लागून आहेत? सांगा रे पटपट. बर, वैष्णवी म्हणजे 3 नंबर. अजून कोणाचं काही म्हणणं आहे का रे? अजून कोणाचं काही म्हणणं आहे का? बर, पोलीस बॉईज 01 3 नंबर आहे. बर, याचं उत्तर काय रे? 3 नंबरची. मग काय म्हणे याचं उत्तर 3 नंबरच आहे. त्रिपुरा कुठे रे? हा इथे त्रिपुरा आहे. या हा कोणता देश आहे? बांगलादेश आहे. कोणता देश हा? बांगलादेशला लागून कोणता देश आहे? कोणतं राज्य आहे रे? त्रिपुरा. म्हणजे एकाच राज्याला आपल्या किती राज्य पाहिजेत? दोन देशाला लागून पाहिजेत. दोन आहेत का? तर मग हा प्रश्न म्हणजे हे उत्तर असणार नाही. त्यानंतर मणिपूर, इथं मणिपूर इथं वरती आहे. कोणाला लागून फक्त रे? म्यानमारला लागून आहे. कोणाला? म्यानमारला लागून आहे. डबल कोणाला लागलेलं आहे का कोणत्या दुसऱ्या देशाला? तर नाही, हे कोण उत्तर नाही. इथं जो आहे हा मिझोरम आहे. कोणता आहे हा? मिझोरम आहे. या मिझोरमला अशी बांगलादेशची आणि अशी म्यानमारची अशी दोन देशाची सीमा लागून आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे? मिझोरम. नागालँडला फक्त कोणाची रे? म्यानमारची. नागालँडला पण कोणाची? इथं इथे नागालँडचा.
अरुणाचल प्रदेशच्या खाली. कोणाला कोणती? फक्त म्यानमारच्या सीमा लागून आहे. मग याचं उत्तर काय रे? मिझोरम. मग तुम्हाला याच्या कधी कधी कॅपिटल पण विचारतील, विचारू शकतात कॅपिटल, ते विचारू शकतात. त्रिपुराची कॅपिटल काय रे? आगारतला. काय? आगारतला, आगारतला. त्यानंतर मणिपूरची काय? मणिपूरची इम्फाळ. काय रे? इम्फाळ. मिझोरमची काय? मिझोरमची सांगा, शोधायची काय मिझोरमची काय आहे तुम्ही सांगायचं. त्यानंतर नागालँडची काय? नागालँडची कोहिमा. ठीक आहे. मणिपूर यावर्षी चर्चेत आहे खूप जास्त, राष्ट्रपती राजवट लागू झाली, काऊन झाली, कसं झाली, याच्यामुळे तुम्हाला प्रश्न 100% विचारतील. राष्ट्रपती राजवट लागू झाली, सर्वात जास्त आतापर्यंत मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे, तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर काय रे 43 नंबरचा प्रश्न, लोह पोलाद. आपलं इकॉनॉमी शिकवताना आपल्या क्लासमध्ये तुम्हाला सांगितलं होतं का रे, दुर्गापूर, रुरकेला, भद्रावती आणि बोकारो हे तुम्हाला बरोबर आहे, बरोबर आहे वैष्णवी, बरोबर आहे, ठीक आहे. त्यानंतर काय रे 43 नंबरचा लोह पोलाद उद्योग आणि राज्य याच्या जोड्या तुम्हाला सांगायच्या आहे. सांगा, 5 सेकंद तुम्हाला, पटपट कमेंट करता रे, पटपट. लाईव्ह आहे आपण, आपण क्लासमध्ये का, त्यामुळे पटपट करायचे लगे. बोकारो, बोकारो कुठे रे? बी वरून बोकारो तुम्हाला असं सांगितलं होतं, बी वरून काय बोकारो. चौथ्या पंचवार्षिक योजनेत कितव्या? चौथ्या पंचवार्षिक योजनेत या लोहपोलाद उद्योगाची स्थापना करण्यात आलेली होती. त्यानंतर दुर्गापूर कुठे? दुर्गापूर, दुर्गा देवीची पूजा कुठे केली जाते रे? दुर्गा देवीची पूजा तर पश्चिम बंगालमध्ये. कुठे रे? पश्चिम बंगालमध्ये दुर्गा देवीची पूजा केली जाते. म्हणजे पहिलंच उत्तर येणार 4, पहिलंच उत्तर येणार 4, हे 2 नंबरचा ऑप्शन. म्हणजे एकाच प्रश्नात तुमचं उत्तर सुटलं. जरी तुम्हाला सांगितलं होतं की बोकारो कुठे रे? बिहार. दुर्गापूर कुठे? पश्चिम बंगाल. त्यानंतर रुरकेला कुठे असणार आहे मग? कर्नाटक. रुरकेला ओडिशा. रुरकेला कुठे रे? ओडिशा. त्यानंतर भद्रावती कर्नाटक, भद्रावती कर्नाटक. हे ऑप्शन क्रमांक 2 बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 2 राहील लक्षात, ठीक आहे. आणि जे दुर्गापूर आणि हा रुरकेला हे जे 2 प्रकल्प आहे हे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत, सेकंड पंचवार्षिक योजनेत तयार करण्यात आले होते. आणि हा जो बोकारो होतो हा किती रे? चौथ्या पंचवार्षिक योजनेत तयार करण्यात आलेला होता. त्यानंतर कालचा प्रश्न पहा रिपीट झाला का नाही रे? कालचा म्हणजे 2021च्या प्रश्नावर रिलेटेड प्रश्न आहे हा, आला का नाही? 2021च्या प्रश्नपत्रिकेवर 2022ची प्रश्नपत्रिका रिलेटेड होती. मग सांगायचं उत्तर काय? महाराष्ट्राच्या शिखरांच्या उंचीनुसार अचूक उतरता क्रम, कोणता क्रम लावायचा रे? उतरता क्रम म्हणजे जास्त कडून कमीकडे, जास्त कडून कमीकडे उतरता क्रम सांगा. कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, साल्हेर, कळसुबाई, महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, कळसुबाई, महाबळेश्वर, साल्हेर, त्र्यंबकेश्वर किंवा कळसुबाई, महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर आणि साल्हेर. सांगा काय याचं उत्तर?
कसा मी हसतो तुम्हाला सांगितलं काल, काल काल पण आलती, काल पण आपल्याला ही आलेली होती. कसा मी हसतो, कसा मी हसतो, अत्रे अत्रे ते पहा. सांगितलं तुम्हाला क्लासमध्ये. हा, कसा मी हसतो, बरोबर आहे, बरोबर आहे. पोलीस बॉईज, प्रणव, वैष्णवी, बरोबर आहे. काय रे, क वरून काय कळसुबाई येणार पहिले, म्हणजे दुसराचा ऑप्शन काय रे कटला, दुसराचा ऑप्शन कटला. मग कसा, सावरून काय रे साल्हेर, सावरून काय येणार साल्हेर. मग दुसरा ऐकायच्यात नाही, मग हेच उत्तर आहे, पहिलंच उत्तर आहे. याचं उत्तर काय रे 44 नंबरचं उत्तर 1, 44 नंबरचं उत्तर काय 1. कसा मी हसतो. त्यानंतर कळसुबाईची किती सांगितली रे काल? 1646. कळसुबाईची उंची किती रे? बरोबर आहे हिटमॅन, बरोबर आहे 1646. कळसुबाईची उंची किती सांगितली होती? 1646. त्यानंतर साल्हेरची किती सांगितली होती रे? 1441. त्यानंतर महाबळेश्वर 1334 आणि त्र्यंबकेश्वर किती होती रे? 1304, 1304. राहील लक्षात, लक्षात ठेवा. म्हणजे किती दोनदा प्रश्न रिपीट झाला दोन पेपरमध्ये आपल्या, म्हणजे याच्यानंतरही प्रश्नपत्रिकेत प्रश्न रिपीट होणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर 45 नंबरचा प्रश्न, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याचे गुणोत्तर जास्त आहे? जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर, कोणतं गुणोत्तर आहे? लिंग गुणोत्तर म्हणजे प्रति हजार पुरुषामागे स्त्रियांची संख्या, म्हणजेच काय म्हणतात लिंग गुणोत्तर असं म्हणतात. मग सांगा, सांगा उत्तर पटकन, काय याचं उत्तर? बर, 2 4 1, सांगा अजून. याची पण एक ट्रिक आहे लक्षात ठेवायची. लिंग गुणोत्तर जर म्हटलं तुम्हाला लिंग गुणोत्तर, तर याची ट्रिक लक्षात ठेवायची. र सी गो ता, र सी गो ता. र वरून काय रे? रत्नागिरी. त्यानंतर काय आहे? स वरून सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग. त्यानंतर काय रे? गो वरून गोंदिया, गो वरून गोंदिया. आणि तावरून काय रे?
सातारा. मग हिच्यात या चार पैकी सातारा, औरंगाबाद, बुलढाणा, जळगाव यांच्यापैकी कोणत्या जिल्ह्याचं नाव येते रे? सातारा या जिल्ह्याचं नाव येत आहे. म्हणून याचं उत्तर काय येणार आहे? सातारा. म्हणजे काय, जनगणना 2011 प्रमाणे कोणत्या जिल्ह्याचे लिंग उत्तर जास्त आहे? या चार पैकी विचारलं, या चार पैकी सातारा, औरंगाबाद, बुलढाणा आणि जळगाव पैकी कोणाचं जास्त आहे रे? साताऱ्यात जास्त आहे. कोणाचं? साताऱ्याचं. जर तुम्हाला स्पेसिफिक याचा जर स्पेसिफिक आकडा विचारला याचा की रत्नागिरीत किती आहे, म्हणजे महाराष्ट्रातील पहिले चार आहेत ना ते, म्हणजे त्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की याचं उत्तर म्हणजे काय आहे. मग रत्नागिरीचा किती आहे? रत्नागिरीचा 1123, 1123 म्हणजे प्रति हजार पुरुषामध्ये किती स्त्री आहेत रे? 1123 स्त्री आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये किती रे? 1037. त्यानंतर गोंदियामध्ये किती रे? 946. आणि साताऱ्यात किती रे? 900 इथं किती रे? 96, 996. इथं किती आहे? 986. राहील लक्षात? म्हणजे हजारच्या वर किती रे? दोनच येतं, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. याच्या मागचं कारण पण तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी लिंग गुणोत्तर जास्त काऊन आहे, कारण की इथला जो पुरुष वर्ग आहे, इथला जे पुरुष वर्ग आहे तो स्थलांतरित झाला कुठं रे? रोजगाराच्या शोधात. कुठं? मुंबई, पुणे, ठाणे या ठिकाणी. त्याच्यामुळे तिथली लिंग गुणोत्तर कसं आहे रे? कमी आहे. कुठलं कमी आहे? पुणे, मुंबई, ठाणे या भागातलं. ठीक आहे, काम करायला जातात ते बाहेर गावी. ठीक आहे, हा चला. त्यानंतर 46 नंबरचा क्वेश्चन, महाराष्ट्रातील उष्ण पाण्याचे झरे व त्यांची ठिकाणे असलेले जिल्हे यांच्या जोड्या लावा. झालं का आपल्या क्लासमध्ये आपला हा प्रश्न, म्हणजे हे जे गरम पाण्याचे झरे झालं क्लासमध्ये झालेलं होतं. मग सांगा सालबर्डी कुठे रे? सालबर्डी, सालबर्डी सांगितलं तुम्हाला, सालबर्डी कुठे? अमरावती. सालबर्डी कुठे रे? अमरावती, ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर साव कुठे रे? साव, सॉरी साव कुठे? साव, साव कुठे रे? रायगडमध्ये. कुठे? रायगडमध्ये. त्यानंतर वज्रेश्वरी, वज्रेश्वरी ठाणे. माणूस एखाद्या माणसाला ठार करायचं असेल तर वज्र कसे पाहिजे रे? वज्र म्हणजे हात, वज्र म्हणजे ताकद, वज्र असते ना कवच वगैरे, कसं वज्र कसं पाहिजे रे? ठार करण्यासाठी मजबूत पाहिजे असते. त्यानंतर चांगदेव, उनपदेव, सुनपदेव जे देवदेव आहेत कुठे जाऊन बसले रे? गावात जाऊन बसले, जळगावात जाऊन बसले असं तुम्हाला सांगितलं होतं. वज्रेश्वरी झालं, अकलोली झालं, गणेशपुरी झालं, सॉरी काय हा वज्रेश्वरी, त्याच्यानंतर अकलोली, गणेशपुरी हे सगळे कुठे रे? ठाण्यात इथं. त्यानंतर उनपदेव, सुनपदेव, चांगदेव सगळे देव कुठे रे? गावात जाऊन बसले. त्यानंतर यवतमाळ कुठे? यवतमाळमध्ये कोणते रे? यवतमाळ, यवतमाळमध्ये कोणतं आहे रे? टिपेश्वर. कोणतं आहे? टिपेश्वर. त्याच्यानंतर नांदेडमध्ये कोणते? नांदेड. नांदेडमध्ये उनकेश्वर, उनकेश्वर. त्यानंतर रत्नागिरीमध्ये कोणते आहे? रत्नागिरीमध्ये खेड, राजापूर, उन्हावरे, तामणे. हे कुठे आहे सगळे? रत्नागिरीमध्ये आहे. तुम्हाला लिहून घ्यायचंय, ठीक आहे, नुसतं ऐकू नका हे. मग याचं उत्तर किती येणार आहे? 4, 3, 2 आणि 1. ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4 राहील लक्षात, ठीक आहे. त्याच्यानंतर 47 नंबरचा प्रश्न, 47 नंबरचा प्रश्न. तुमच्या ग्रुपवर शेअर करा रे तुमच्या मित्राला, जास्तीत जास्त मुलं जोडा. आपले जेव्हा 500 सबस्क्राईब होतील, 500, तुमच्यासाठी अजून चांगला कंटेंट घेऊन येईल मी, ठीक आहे. मग आपण सायन्सची सिरीज चालू करू एक स्पेशल. त्यानंतर घ्या, औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा व सर्वात लहान असणारा जिल्हा कोणता? सांगा रे उत्तर काय आहे? औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा कोणता आहे रे प्रशासकीय विभागातला, औरंगाबाद प्रशासकीय विभागातला? तर बीड आहे. कोणता आहे? बीड. आणि सर्वात लहान कोणता आहे रे? हिंगोली. सर्वात लहान कोणता आहे? हिंगोली. याचं उत्तर किती येणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 2. औरंगाबाद प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत रे? जिल्हे, जिल्हे किती आणि तालुके किती सांगा. जिल्हे आणि तालुके किती येतो? जिल्हे आणि तालुके किती? कोणत्या रे औरंगाबाद प्रशासकीय विभागात? 8 जिल्हे. किती जिल्हे आहेत रे? 8 जिल्हे आहेत. आणि तालुके किती आहेत? तालुके किती आहे? किती आहेत रे? 76. बरोबर, पोलीस वाईज बरोबर आहे. त्यानंतर काय रे 48 नंबरचा प्रश्न, अस्तंभा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? सांगा रे. मुळात म्हणजे अस्तंभा हा डोंगर कोणत्या जिल्ह्यात हे पहिले माहित पाहिजे. अस्तंभा डोंगरचा जिल्हा कोणता आहे? जिल्हा, जिल्हा कोणता आहे रा? जिल्हा अस्तंभा डोंगराचा.
3. कोणता आहे रे? सातपुडा, बरोबर आहे. इथं आहे नंदुरबार, नंदुरबार मध्ये काय रे? अस्तंबा डोंगर आहे. झालता आपल्या क्लासमध्ये हे पण अस्तंबा डोंगर. मग इथून कोणती रांग गेली वरतून अशी? सातपुडा. कोणती? सातपुडा. सातपुडा मधलं सर्वात मोठं शिखर कोणतं आहे रे? हे पण सांगितलं मी क्लासमध्ये तुम्हाला. सातपुडा पर्वत रांगेत मधलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे? त्यानंतर ही कोणती रांग आहे रे? सह्याद्री पर्वत रांग आहे. ठीक आहे, याची पण ट्रिक सांगितली तुम्हाला मी. काय होती? न सा त सा गो ह भी म आणि काय रे? क्रू. अशी तुम्हाला ट्रिक सांगितलेली होती. मग इथं काय रे? सातपुडा, इथं वरती नदी गेलेली आहे, त्यानंतर नर्मदा नदी, कोण तापी नदी, इथं मग सातमाळा, अजिंठा. कोणती आहे रे सातमाळा? हिंगोली. हिंगोली जिल्ह्यात आहे काय ते? नाही रे बाप्पा, कोणत्या जिल्ह्यात रे? नंदुरबार जिल्ह्यात आहे. त्यानंतर 49 नंबरचा प्रश्न, 49 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? महाराष्ट्र बाउंड्रीच्या बाहेर आपण क्लासमध्ये घेतलेला क्वेश्चन आहे, पहिलाच बेसिक लेक्चर मधले क्वेश्चन आहे ते, भूगोलच्या पहिले बेसिक. ठीक आहे, कोणी म्हणते 5, कोणी म्हणते 6, कोणी म्हणते 7, कोणी म्हणते 8. पाहू मग आपण. हा काय आपला महाराष्ट्र, तिथे कशी लाईन मारून द्यायची. म्हणजे इथं कोणता जिल्हा आहे हा? हा कोणता जिल्हा आहे? असं गोल काढला तो जिल्हा कोणता आहे सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा मला काय. जो असा गोल काढला मी त्या गोल जिल्ह्याचं नाव काय आहे? हा आपला महाराष्ट्र समजून घ्या आता. हा आपला महाराष्ट्र. नांदेड कोणता आहे रे? नांदेड, बरोबर आहे. कोणता आहे? नांदेड. इथं हा कोणता आहे? इकडे गुजरात. गुजरात लावून किती राज्य आहेत रे? 4. किती राज्य आहेत? 4 राज्य आहेत. गुजरात लावून किती राज्य आहेत? 4. त्यानंतर मध्य प्रदेशला किती राज्य लागतात रे? मध्य प्रदेशला 8 राज्य. त्यानंतर इकडं छत्तीसगडला 2 जिल्ह्यांची सीमा. त्यानंतर इकडं काय रे? तेलंगणा. तेलंगणा इकडं कोणता आहे? तेलंगणा. इकडं कोणता आहे रे? कर्नाटक. इकडं कोणता आहे? MP. इकडं कोणता आहे रे? गुजरात. आणि इथं कोणता आहे रे? गोवा. 4, 4 2 8, इथं 2, इथं किती येईल रे? 4. इथं किती आहे? 7. आणि इथं किती? 1. म्हणजे कर्नाटक राज्याला किती सीमा लागलेल्या आहेत? 7 सीमा लागलेल्या आहेत. आता लक्षात कसं ठेवायचं बघा, 4 2 8, 4 2 4 2 किती रे? 8. त्यानंतर 4 2 8, 4 2 8 म्हणजे 7 अधिक 1 असं लक्षात ठेवायचं. 7 अधिक 1 राहील लक्षात. आणि इकडे किती? छत्तीसगडला किती लागले आहेत? 2 लागलेले आहेत.
कळलं का रे? हे कळलं का? जसे जसे भूगोलचे प्रश्न अजून अजून येतील, मी अजून अजून एक्सप्लेन करत जाईल. ठीक आहे. त्यानंतर 50 नंबरचा प्रश्न, 1 इंच वायुभार म्हणजे किती मिलीबार? 1 इंच वायुभार म्हणजे किती मिलीबार? त्याचं उत्तर किती रे? 34 मिलीबार. 1 इंच वायुभार म्हणजे किती? 34 मिलीबार. त्यानंतर 51 नंबरचा प्रश्न, भारतात मान्सून वारे वाहण्यासाठी 30 ते 40 डिग्री उत्तर अंशाच्या पट्ट्यात जेट वायूचे अस्तित्व कारणीभूत आहे. विधान कसं आहे रे? बरोबर आहे. त्यानंतर विधान क्रमांक बी, भारताच्या भूमिखंडाचा विस्तृत भाग मान्सून वारे वाहण्यासाठी कारणीभूत आहे. तर हे पण कसं आहे रे? विधान बरोबर आहे. ए आणि बी विधान बरोबर आहेत. त्यानंतर 52 नंबरचा प्रश्न, मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून जात नाही? कोणत्या शहरातून जात नाही? सांगा रे, कोणत्या शहरातून जात नाही? ए आणि बी या दोन शहरातून जात नाही, म्हणजे नाशिक आणि धुळे या दोन जिल्ह्यातून जातो. ठीक आहे, याचं उत्तर किती आहे? ए नंबर. त्याचं उत्तर किती रे? ए नंबरचे याचं उत्तर आहे. त्यानंतर 53 नंबरचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे. झाले का आपलं हे? तुम्हाला सायन्स शिकवताना, सॉरी सायन्स होतं हिस्ट्री शिकवताना, त्याच्यानंतर भूगोल शिकवताना दोन्ही पण इतिहास सांगितलेला आहे. तर महाराष्ट्रातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे कधी सुरू झाली? सरळ सरळ तर कधीची रे, म्हणजे कोणती होती ती? मुंबई ते कुर्ला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते हार्बर लाईनचं कुर्लापर्यंत 1925 या दरम्यान पहिली विजेवर चालणारी रेल्वे धावलेली होती. टोटल किती किलोमीटर होती रे? 16 किलोमीटर धावली. टोटल किती धावली ती? 16 किलोमीटर धावली. किती किलोमीटर धावली ती? 16 किलोमीटर धावली. ठीक आहे. त्यानंतर 54 नंबरचा प्रश्न, सोलापूर जिल्ह्यातील नन्नाज अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? सोलापूर जिल्हा रे, सोलापूर जिल्हा. काल पण हा प्रश्न आला होता, काल पण हा प्रश्न येऊन गेलेला आहे. सांगायचं उत्तर काय? बोला रे बोला, नुसतं बसू नका जेवण करून. सांगा. 1 मोर, हिटमॅन 3. याचं उत्तर काय रे? माळढोक पक्षी. कोणता पक्षी आहे? माळढोक पक्षासाठी नन्नाज अभयारण्य. कोणता अभयारण्य? सोलापूर जिल्ह्यातील.